मी केलेली कविता बोट कागदाची. बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची, बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची. येता कितीही लाटा सहज पार करण्याची, येता कितीही लाटा सहज पार करण्याची. वादळ घोंगावत येता वाकून सूर मारण्याची, वादळ घोंगावत येता वाकून सूर मारण्याची. बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची, बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची. पाणी फाटून वाट देता त्यातून बाहेर पडण्याची, पाणी फाटून वाट देता त्यातून बाहेर पडण्याची. हेलकावे बसले किती जरी ओढ पैल तीर गाठण्याची, हेलकावे किती बसले जरी ओढ पैल तीर गाठण्याची. बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची, बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची. जीवन हे एक बोट आहे जशी मोळी हाडामांसाची, जीवन ही एक बोट आहे जशी मोळी हाडामांसाची. तिला सुखरूप नेण्यासाठी गरज आहे परमार्थाची, तिला सुखरूप नेण्यासाठी गरज आहे परमार्थाची. बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची, बोट कागदाची पण माझ्या पोलादी मनाची. माझी कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.